चॅनेलचे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी क्लिक करा सबस्क्राईब बटन आणि त्यासमोरील बेल आयकॉनवरती, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील आणि एकही व्हिडिओ मिस नाही होणार. Please subscribe my channel.
नमस्कार, मी सोनाली कुलकर्णी. माझ्या She Plans Dinner या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत पिठोरी अमावस्येची पूजा कशी करतात आणि त्याचं महत्त्व नेमकं काय आहे. मला जी माहिती आहे ती मी या व्हिडिओमधून तुम्हाला देण्याचा प्रयत्न करते. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पिठोरी अमावस्या श्रावण वद्य अमावस्या असेही पिठोरी अमावस्येला म्हटलं जातं. विदेही नावाच्या स्त्रीला दर श्रावण अमावस्याला मुलं होई व ते लगेच मृत्युमुखी पडे. या कारणासाठी पतीने तिला घराबाहेर हाकलून दिले. तेव्हा तिने कठोर तपश्चर्या केली. चौसष्ट देवतांनी तिला दर्शन दिले. पुढे ती पुन्हा घरी आली. विदेहीवर प्रसन्न झालेल्या चौसष्ट देवतांच्या कृपेने तिला दीर्घायुषी असे आठ पुत्र झाले. अशा तऱ्हेने संतती रक्षणासाठी चौसष्ट देवतांच्या पूजनाबरोबर स्त्रीला स्वतःच्या सामर्थ्याची व मर्यादा मर्यादशीलपणाची जाणीव पिठोरी अमावस्या करून देते. म्हणून ही अमावस्या खूप महत्त्वाची आहे. ह्या दिवशी वंशवृद्धीकरता देवीची पूजा करतात. या दिवशी सवाष्ण ब्राह्मण जेवायला घालावेत.
तर पिठोरी अमावस्येची पूजा थोडक्यात कशी करतात ते मी सांगते. लहानपणापासून आजी अशाच पद्धतीने पूजा करते ते आम्ही पाहिलेलं आहे आणि तेच मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर चौसष्ट योगिनी असणाऱ्या पिठोरी अमावस्येचा कागद बाजारात विकत मिळतो, तो आणावा. आणि पिठोरी अमावस्याची पूजा करण्यासाठी साहित्य काय काय लागतं ते सांगते. आपलं नॉर्मल पूजेचं साहित्य म्हणजे हळद, कुंकू, गंध, अक्षदा, फुलं, आघाडा लागतो आणि एकशे आठ मण्यांची कापसाची माळ लागते, म्हणजे गेजा वस्त्र लागतात एकशे आठ मण्यांचे. त्याचबरोबर पिठोरी अमावस्येला काकडीचं महत्त्व आहे, वाळूचं महत्त्व आहे. तर ह्यासाठी आपल्याला वाळू लागते पूजेसाठी, काकडीचे काप केलेले लागतात, त्याचबरोबर काकडीची पाने लागतात आणि पुरणपोळीचा किंवा खीरपुरीचा गोडाधोडाचा स्वयंपाक नैवेद्य म्हणून लागतो. जर काकडीची पानं आपल्याकडे उपलब्ध नसतील तर तुम्ही कोणत्याही वेलवर्गीय अशा झाडाची पानं आणू शकता. एक पर्याय व्हा म्हणून मी तुम्हाला सांगते, कारण सगळीकडेच काकडीचे पानं उपलब्ध होतील असं नाही आहे.
त्याचबरोबर आता पूजा कशी करायची हे सांगते. तर पिठोरीच्या चौसष्ट योगिनी असणाऱ्या फोटोला हळद कुंकू गंध अक्षदा फुल आघाडा एकशे आठ मण्यांची कापसाची माळ घालून पूजा करावी. आरती धूप दीप वगैरे आपल्याला नेहमी जशी पूजा करतो तशी सगळी पूजा करून घ्यावी. त्यानंतर सात वाळूचे ढीग क करून प्रत्येक ढिगासमोर काकडीची पाने ठेवून त्यावर काकडीचे काप ठेवावे आणि स्वयंपाक करताना सात छोट्या तळहाता एवढ्या पुरणपोळ्या कराव्यात आणि त्या पुरणपोळीवरती आपण जो काही सगळा स्वयंपाक केलेला आहे, नैवेद्य केलेला आहे तो घालून त्यावर त्याचा सगळ्याचा नैवेद्य आपण दाखवायचा आहे पिठोरीच्या चौसष्ट योगिनीच्या फोटोसमोर. आणि हा नैवेद्य दाखवून झाल्यानंतर पुरणाच्या आरत्या करून गणपतीची देवीची आरती करावी. आणि त्यानंतर काय करतात, घरी आपण स्वयंपाकामध्ये जेवणासाठी ज्या बनवलेल्या पुरणपोळ्या आहेत किंवा खीरपोळी आहे तर ताटामध्ये झाकतात आणि नंतर पूजा करणारी जी स्त्री असते, जी जिने पूजा केलेली आहे तिने आपल्या खांद्यावर किंवा डोक्यावरती मागेने विचारायचं आहे की अतिथी कोण, आणि तेव्हा मग घरातली जी मुलं आहेत ती पाठीमागून येतात, ती पुरणपोळी किंवा खीरपुरीचा जे नैवेद्य आहे आहे ते उचलतात आणि आपलं स्वतःचं नाव सांगून तो नैवेद्य हातातून घेतात आणि ती मुलं प्रसाद म्हणून खातात. आणि त्यानंतर न ज्यावेळेला हे संपूर्ण सगळी पूजा होते, प्रसाद मुलं घेतात आणि त्यानंतर संध्याकाळी तिन्ही सांजेला सात वाळूंवर आपण जो दाखवलेला काकडीच्या पानांवरचा नैवेद्य आहे तो नदीमध्ये किंवा विहिरीमध्ये किंवा तळ्यामध्ये जिथे पाण्याचे ठिकाण आहे अशा ठिकाणी विसर्जन करतात. म्हणजे तो नैवेद्य साती आसरांना पोचतो आणि आपल्या मुलाबाळांना पाण्यापासून कुठलीच भयभीती राहत नाही असं मानलं जातं. अशा प्रकारे ही पूजा केली जाते. स्त्रीला सौभाग्य व तिच्या मुलांना दीर्घायुष्य आरोग्य देणारी ही अमावस्या आहे. हे व्रत जर तुम्हाला पिठोरी अमावस्येच्या दिवशी करायला नाही जमलं तर ते भाद्रपदातील ज्येष्ठ गौरी ज्येष्ठ गौरी ज्या वेळेला येतात त्याची पूजा करतात, जेवतात, त्या दिवशी ही पूजा केली जाते.
महाराष्ट्रात ते आपल्या वेगवेगळ्या भागानुसार प्रतिपद्धती पद प्रमाणे पूजेची पद्धत वेगळी असू शकते. पण मला जी माहिती होती ती पद्धत मी तुम्हाला ह्या व्हिडिओमधून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.